आष्टी तालुक्यातील फत्तेवडगाव येथे अवकाळी वादळी वाऱ्याने घरांचे पत्रे उडून मोठे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये नागरिकांचे, शेतकऱ्यांचे अनेक घरे उद्ध्वस्त झाली आहेत. सदर घटना आज शनिवार दिनांक अकरा मे रोजी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. आष्टी तालुक्यातील फत्तेवडगाव या ठिकाणी भीषण अवकाळी पाऊस झाला व वादळी वारा, गारपीट यामुळे मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली आहे. घरावरील पत्रे उडून गेले, तसेच संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले, अन्नधान्यांचे नुकसान झाले आहे. तरी तात्काळ प्रशासनाने आम्हाला मदत करावी अशी मागणी देखील या शेतकरी बांधवांनी, उद्ध्वस्त झालेल्या घरांच्या मालकांनी केली आहे.
विजय श्रीधर काळे, राहणार फत्तेवडगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. सव्वा चार वाजता आज अचानक वादळ आल्यामुळं, पाऊस भरपूर झाल्यामुळे ती घरावाले पत्र वाऱ्याने उडून जाण्यामुळे फार नुकसान झाले. गा भिंती पडल्यात आणि चॅनल फिनल सगळे पत्राच्या सगळे पत्र फित्र सगळे वाकून गेले. घरांचे काही राहिलं नाही. शासनाने ताबडतोब मदत द्यावी हीच नम्र विनंती.